काही वर्षापासून कचऱ्याच्या समस्येसाठी शहर चांगलंच झगडत आहे. मात्र आता शहर स्वच्छतेच्या अनुषंगानं एक पाऊल पुढे टाकत छत्रपती संभाजीनगरला स्वच्छ करण्याचा प्रयत्न महापालिकेच्या वतीनं करण्यात येत असून यासाठी आता महापालिकेने माझा स्वच्छता साथी ॲप तयार केला आहे. त्यावरूनच नागरिकांना आपल्या भागात घंटागाडी कुठे आहे, घरापर्यंत किती वाजेपर्यंत येणार याची माहिती या ॲपद्वारे मिळणार आहे.
तसा निर्णय देखील मनपा आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी घेतलाय. त्यानुसार नागरिकांना ओला सुका असा वर्गीकरण करून कचरा देण्याचं आवाहन केलं जात आहे. पण अनेक भागात नागरिक अद्यापही रस्त्यावर कचरा फेकतात. तसेच घंटागाडी असल्याचे आम्हाला कळालेच नाही, घंटागाडी उशिरा आली अशी कारणे देतात. या अनुषंगाने यावर उपाय म्हणून सदर ॲपची निर्मिती करण्यात येत आहे. स्वच्छता शहरासाठी महापालिकेचे प्रशासक जी श्रीकांत यांच्यामार्फत विविध प्रयोग केले जातात. त्यांच्या संकल्पनेतून आता नागरिकांच्या सोयीसाठी नवा ॲप तयार करण्यात आला आहे. महापालिकेचा घनकचरा विभाग आणि स्मार्ट सिटीतर्फे माझा स्वच्छता साथी हा ॲप लवकरच सुरू केला जाणार आहे.